इंद्रियानं चांगल्या चांगल्याचं वाटोळ केलं. नाव सांगितलं तुम्हाला आता, काय तुम्ही सांगितलं ना, रावण. रावण हा सर्वसामान्य माणूस नव्हता रावण. एक सांगतो तुम्हाला, रावण चांगला आहे का वाईट आहे असं तुम्हाला वाटतं? आता एवढं सांगितलं म्हणल्यावर ऐंशी हजार बायका असताना सुद्धा त्याची नजर बोला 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 सीतामातेवर पडली. चांगला का वाईट? बोला बोला, वाईट आहे का नाही? रावण चांगला सांगू का चांगला? बाबा त्या रावणाच्या चांगुलपणाचा जर विचार केला ना तर रावण त्याचा चांगुलपणा बी तेवढाच आहे बुवा. ज्यावेळेस रामप्रभू, सीतामाता आणि लक्ष्मण भैया वनवासाला गेले, ऐका बरं, तुम्हाला डोळा सांगतो एवढं मात्र लक्षात घ्या. वनवासाला गेले आणि वनवासाला गेल्यावर सीतामातेला घेऊन गेला कोण? बोला बोला बोला, रावण. तुम्ही माझ्यासोबत संवाद साधा बरं. तुम्ही सगळे शेतकरी आहेत ना, का लागलात नोकऱ्याला? <laughs> सगळे शेतकरी आहेत आपण. पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक पाखरू ओरडतं बघा, त्याला काय म्हणतात तुमच्याकडं? पावशा. काय म्हणतात? तो सगळ्या शेतकऱ्याला संदेश देत असतो गुरुजी, पेरते व्हा. काय म्हणतो तो? तसं एक तीस एक मिनिटं तुम्ही जरा बोलते व्हा, म्हणजे मला कळल मी काय बोलतोय का नाही. काय सांगत होतो तुम्हाला, सीता मातेला रावण घेऊन गेला आणि घेऊन गेल्याच्या नंतर सीतेचा शोध लागला बरं का. आणि शोध लागल्यावर सीता मातेला आता घेऊन यायचंय वापस. तुम्ही जरा माझ्याकडे लक्ष देऊन ऐकलं तुमच्या लक्षामध्ये येईल, कधी ऐकलं असेल नसेल ऐकलं पण ऐका. वापस घेऊन यायचंय बरं, सीता मातेला घेऊन यायचंय. घेऊन यायचं म्हणजे ते काय हिरो होंडाला किक हाणली की लगेच घेऊन येता येत होतं काय? सीता मातेला वापस आणण्याकरता फार जीवाची बाजी लावावं लागत होती. काय लावावं लागत होती? हा, एक तर रावणाचा विचार केला तर रावणाकडं सैन्याला कमी नाही, आणि रामप्रभूचा विचार केला तर माणूस बळ आहे का त्यांच्याकडं? मनुष्यबळ रामप्रभूकड नाही, शस्त्रास्त्राचा साठा रामप्रभूकड नाही. रावण शस्त्रास्त्रांनीही भरगच्च, मनुष्यबळानं सुद्धा भरगच्च. पण रामप्रभूच्या मनामध्ये विचार आला तर आणायचं ही गोष्ट खरी आहे, पण रामप्रभू म्हणले तिला आणण्याच्या अगोदर आता याच्यासोबत युद्ध करायचंय. मग युद्ध करायचंय म्हटल्यावर आपण काय केलं पाहिजे? एखादी पूजा केली पाहिजे म्हटले. काय केली पाहिजे? आता एखादा समजा तुम्हाला घरामध्ये नवीन घरात राहायला जायचंय, काय करता तुम्ही? कोण काय काय कोणती शांती? वास्तुशांती. का बरं? घराचा वास्तू होऊ नये म्हणून, आहे का नाही? वास्तुशांती करतो. तसं रामप्रभू म्हणले ह्याच्यासोबत युद्ध करायचंय, लढणं कठीण आहे, आपण एखादा यज्ञ केला पाहिजे. मग रामप्रभूकड सगळ्यात बुजुर्ग व्यक्तिमत्व म्हटलं की मग जामवंत महाराज. आणि रामप्रभू जामवंत महाराजांकडे गेले आणि महाराजांना म्हणे, महाराज घेऊन यायचं ही गोष्ट खरी आहे, युद्ध करायचं ही पण गोष्ट खरी आहे, पण मला असं वाटतंय या युद्धाच्या अगोदर आपण एखादा यज्ञ करू. जामवंत महाराज म्हणले, प्रभू यज्ञ करायची गोष्ट खरी आहे, पण या निर्जन क्षेत्रामध्ये यज्ञ करणं सोपं आहे? इथं माणूस पाहायला मिळाना. बरं यज्ञ करायचं म्हटलं तर त्याला ब्राह्मण लागेल. रामप्रभू म्हणले, हो बरं झालं तुम्ही ब्राह्मण म्हणलात. अं, ऐका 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 दादाजी, आपल्या यज्ञाकरता ब्राह्मण आपल्याला असा पाहिजे, तो शैवही पाहिजे आणि तो वैष्णव सुद्धा पाहिजे. कसा पाहिजे? शैव म्हणजे महादेवाचा उपासक आणि वैष्णव म्हणजे विष्णूचा उपासक. आता हे दोन्ही महात्मेच ना, मला सांगितलं त्यांनी. रघुनाथ बाबा हे विष्णूचे भक्त म्हणले आणि रामदेव रामजी बाबा महादेवाचे उपासक. म्हणजे हे शैव आणि एक जण वैष्णव. तसं म्हणले आपल्याला ब्राह्मणही तसा पाहिजे, शैवही पाहिजे आणि कसा पाहिजे, वैष्णवही पाहिजे. जामवंतांनी तर डोक्यालाच हात लावला, म्हणले इथं माणूस बघायला भेटा नाही, ब्राह्मण आणायचा कुठून? बरं आण शोधून आणलाय असता, पण यांना वैष्णवही पाहिजे आणि शैवही पाहिजे, आणायचा कुठून? रामप्रभूला म्हणले हे काय शक्य नाही. रामप्रभू म्हणले, दादाजी तुम्ही वयस्कर आहेत. कोण? जामवंत महाराज. जरा डोकं लावा, जरा डोकं खाजवा, जरा ताण द्या थोडा बुद्धीला, आठवण एखादा ब्राह्मण. आणि मग जामवंत महाराजांना ब्राह्मण आठवला. कोण? तुम्ही जागेत ना सगळे? कोण? रावण. ते म्हणले ब्राह्मण आहे बर का, पण येईन का नाही सांगता येत नाही. म्हणले जरा कठीण आहे जरा ब्राह्मण. म्हणले कोण? म्हणले तुम्हाला ज्याच्यासोबत युद्ध करायचे तेवच आहे. म्हणले कोण? रावण. रामप्रभू काय म्हणले माहिती का? बघा ना म्हणले, शब्द तर टाकून बघा, आला तर आला. आणि आता जामवंत महाराज कुणाकडे निघालेत निमंत्रण द्यायला? बोला बोला तुम्ही. रावणाकडे. बरं, रावणाच्या दरबारामध्ये गेले, सगळ्यांना वार्ता कळाली जामवंत महाराज येणार आहे. जामवंत महाराजांचं एवढं सुंदर स्वागत केलं आणि स्वागत केल्यावर जामवंत महाराज पुढं बसले आणि पुढं बसल्यावर जामवंत महाराजांनी रावणाची स्तुती करायला सुरू केली. काय करायला सुरू केलं? स्तुती. कस कशामुळे माहिती आहे? एखादं काम जर आपल्याला करायचं असेल तर काय करावं लागते? स्तुती. मला जर माझं कीर्तन रंगवायचं असेल ना तर मला ह्यांना म्हणावं लागतंय मृदंग विशारद, गायन सम्राट, गायन विशारद. हे असं म्हणलं तर ते म्हणतात बाबा बरं आहे, नाही का नाही? आणि मी जर म्हणलं ह्यांना काय येते बाजी, तर ते तिथंच म्हणते हे बघ हे तुझा पकवास, हे तुझा गट्टा, हे तुझी माळ, हे तुझा टाळ, हे तुझा गंध, आणि उद्यापासून सगळंच बंद, तू बी नकन तुझा पारमार्थ बी नकन, है का नाही? जर यांना जर चांगलं म्हणलं तर कीर्तनामध्ये आनंद येईल. तसं जामवंत महाराजांनी सुरू केलं.
म्हणले राजे फार फिरलो म्हणले मी, माझं लय वय म्हणले, पण तुमच्यासारखा विद्वान माणूस पाहिला नाही म्हणले मी. कोण म्हणतंय? जामवंत. असं म्हणणं आणि रावण बोला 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 फुगणं संगच बरं. आणि फुगला की जामवंत महाराजाच्या लक्षात आला, अर केस आता हातात यायच्या माग दिसायले. काय तुमची विद्वत्ता आणि काय तुमचं ऐश्वर्य आणि काय तुमची संपत्ती. जसं जसं बोलन तसं तसं रावण फुगायचा. पण बघा बरं, शहाणी माणसं शहाणीच असतात. ते रावणाच्या पटकन लक्षात आलं, अरे दाल में कुछ अति नम्रता <laughs> धूर्त लक्षण, हे काहीतरी वेगळं दिसायला लागले. मग रावण म्हणला, दादाजी तुम्ही माझ्याकडे काय काम काढले ते मला सांगा. आणि मग म्हणले महाराज काम असं आहे, माझ्याकडे दोन यजमान आहेत आणि त्या यजमानाची अशी इच्छा आहे की त्यांना यज्ञ करायचा आहे आणि त्या यज्ञाकरता त्यांचा असं म्हणणं आहे की तो ब्राह्मण असणारा तो शैवही पाहिजे आणि तो वैष्णवही पाहिजे. आणि या जगामध्ये भरपूर जागेवर फिरलो म्हणले, पण तुमच्यासारखा मला ब्राह्मण भेटला. रावण हुशार होता बरं. रावण दोन मिनिटं स्तब्ध झाला आणि काय म्हणला माहिती का? म्हणला दादाजी तुमच्या यज्ञाचा विषय लंका विजय तर नाही ना? तुम्ही ऐकताय ना सगळेजण? सत्य घंटा वाजली बरं. लंका लंका विजय तो विषय नाही ना? आणि मग जामवंत महाराज मिस्किल हसले आणि काय म्हणले माहिती का? हो म्हणले असंच, काय अडचण नाही म्हणले, येतो. कोण म्हणतंय? चांगला का वाईट? हा चांगला आहे ना? तुमच्या गावात आहे का एखादा रावण नावाचा? एवढा चांगला असून सुद्धा नाव ठेवायच्या लायकीचा नाही राहिला. अजून तुम्हाला पुढे बोलणार आहे. तो म्हणला मी येतो यज्ञ करता. आणि मग जामवंत महाराज म्हणले आचार्य, आता राजे नाही महाराज नाही, आता काय झाले ते? आता आचार्य झाले ना. म्हणले आचार्य त्या यज्ञाकरता सामुग्री काय काय लागणार आहे तेवढी आम्हाला लिहून द्या. आणि मग ब्राह्मण म्हणले, ब्राह्मण कोण? रावण म्हणला दादाजी जे तुमचे यजमान आहेत ना त्यांनी सकाळी खाल्लं तर संध्याकाळची पंचायत, आणि वनामध्ये फिरणारे पोरं मला काय देणार आहेत? काही आवश्यकता नाही. म्हटले ज्या यजमानाकड शिदा सामुग्री नसेल त्या यजमानाकड ब्राह्मणानं स्वतः शिदा सामुग्री घेऊन जावं, हा ब्राह्मणाचा धर्म आहे. कोण शिकवतोय हे? बोला बोला बोला. रावण चांगला का वाईट आहे? हाय का एखाद गावात एवढा चांगला? दादाजी गेले आणि लगेच रावणानं हाक मारली इंद्रजिताला. म्हणले इंद्रजिता इकडे. म्हणले काय? म्हणले आत्ताच्या आत्ता अशोक वाटिकामध्ये जायचं आणि त्या सीतेला सांग सकाळी पाच वाजायचा मुहूर्त आहे. आता मुहूर्त काढायला ह्याला काय पंचांग बघायची थोडीच गरज होती. नऊ ग्रह त्याच्या पायाखाली, इधर आओ इधर आओ इधर आओ असे बसले सगळे. आणि सांगा म्हणले, लटलट कापत तर मुहूर्त सांगितलं म्हणले तुम्हाला पाचचं मुहूर्त आहे म्हणले सकाळी.
आणि मग इंद्रजिताला सांगितलं, म्हणले सांगा सकाळी तुला रावण राजे न्यायला येणार आहे, तुझ्या मालकाचा काय यज्ञ. काय त्या जगत जननी मातेला आनंद झाला असेल. आणि इंद्रजित वापस येत नाही तोपर्यंत रावण सीता मातेपाशी पोहोचला आणि काय म्हटला, निरोप पोहोचला? म्हणले हो. म्हणले चार वाजता बरोबर तयार राहायचं, इंद्रजित येईल, त्याच्या रथामध्ये बसायचं, यज्ञाची पूर्ण आहुती झाली की पुन्हा तू यज्ञ रथामध्ये बसायचं आणि पुन्हा इथं बोला की यायचं. सीता माता म्हणली तेवढं का होईना पण दोन मिनिटं मला माझ्या मालकाचं तोंड पाहायला मिळेल. आनंद झाला तिला. आणि रावण सकाळी निघाला सीता मातेला घेऊन, इंद्रजित निघालाय आणि रावण पुढे गेला. आणि पुढे गेल्यावर दादाजीला म्हणला झाली का तुमची यज्ञाची तयारी? म्हणले हो सगळी झाली. म्हणले हे काय यज्ञकुंड तयार आहे, सगळ्या सगळं आमची तयारी झाली. म्हणले आता तुमच्या समिधा आणा तुम्ही, आता तुम्ही म्हणले होते घेऊन येणार आहे सीधा सामुग्री. म्हणले तुमचं तुमचं काय आहे तर सगळी पूजा मांडली. आणि पूजा मांडल्यावर रावण काय म्हणला माहिती का, दोघा जणाला बसवलं. म्हणले यजमान कोण आहेत? म्हणले हे काय दोघ जण आहेत. म्हणले बसा. आणि मग रामप्रभूला हळूच विचारतय कोण? रावण. खपल्या काढायला भारी असतात बरं असे लोक. <laughs> हा म्हणले आपकी भार्या कहाँ है? कोण? बायको कुठे म्हणले तुमची? रामप्रभून खाली मान घातली म्हणले आचार्य हमारे पास नहीं है हमारी कोण? पत्नी. आणि मग रावणानं इंद्रजिताला हाक मारली. कोणाला? इंद्रजिता. आणि इंद्रजिताला हाक मारल्यावर एका मिनिटात तर पार्सल बोला की समोर उभा राहिलं. जास्त त्याला विस्तारपूर्वक नाही बोलणार मी. यज्ञ पूर्ण झाला आणि पूर्ण झाल्यावर रामप्रभू रावणाला म्हणतात, आचार्य आपल्या यज्ञाची दक्षिणा काय झाली तेवढी मला सांगा. रामप्रभूला रावण म्हणला तुमचीच खायची पंचायत आणि तुम्ही मला काय दक्षिणा देणार आहे? रावण म्हणला मला नको दक्षिणा, वेळ आल्यावर मागन म्हणले मी. रामप्रभू म्हणले अर त्या वाक्यामुळेच हे कुठाना झाला म्हणले सगळा. तुमच्या लक्षात येत आहे ना? हा ती वेळ ती काही काही माता म्हणली वेळ आल्यावर मागन, त्याच्यामुळे इथपर्यंत यावं लागलंय. म्हणले वेळ नाही, तुम्ही आत्ताच पटकन मागा. आता रावणानं जी दक्षिणा मागितली ना ती दक्षिणा ऐकल्यावर तुम्ही टाळ्या वाजवाल. रावण काय म्हणला माहिती का? म्हणला प्रभू ज्यावेळेस माझा अंतकाळ येईल का नाही त्यावेळेस फक्त तुम्ही माझ्या डोळ्यासमोर उभे असावेत, एवढीच माझी शेवटची दक्षिणा आहे. आता खरं सांगा, रावण चांगला का वाईट? बोला बोला बोला.
चांगला आहे ना? तरी सुद्धा दिवा लावायला माणूस राहिला नाही. का? एकाच गोष्टीमुळं. बोला की राव, हा डोळा, हा इतका वाईट आहे हा डोळा. म्हणून आज तुकोबाराय म्हणले, भगवंता हे माझे जे डोळे आहेत ना, या डोळ्यानं हे नश्वर जगत पाहण्यापेक्षा, बरं या नश्वर जगतामध्ये पाहून माझ्या पदरामध्ये काहीच पडणार नाही. या जगतामध्ये इकडं पाहण्यापेक्षा आज माझी जी दृष्टी आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे.
आता दृष्टी पुढे
थोडा इको इको
ऐसा
ए आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, जो मी तुझ पाहे वेळोवेळा. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, जो मी तुझ पाहे वेळोवेळा. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे.
आता दृष्टी पुढे ऐसा
भले भले हा हा
आता दृष्टी पुढे ऐसा
हो हा, माझ्या डोळ्यासमोरून तू जाऊच नाही अशी माझी इच्छा आहे. म्हटलं माझे जे डोळे आहेत हे डोळे सतत तुझ्या मूर्तीकडे या डोळ्यानं पाहावं.